लोक पोट भरण्यासाठी खूप मेहनत घेत असतात. दिवस रात्र मेहनत करून ते आपलं कुटुंब चालवतात. अशा कष्ट करून पोट भरणाऱ्या लोकांचे अनेक निरनिराळे व्हिडिओ समोर येत असतात. या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पाहते अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सध्या समोर आलेल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतं की व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक डिलिव्हरी बॉय बिल्डिंग खाली उभा राहून आपलं जेवण करत आहे. त्याच्या गाडीवर झोमॅटोचा बॉक्सही दिसत आहे. तो इकडे तिकडे बघून कॅरी बॅगमधील जेवण खाताना दिसत आहे. त्याला जेवायला वेळ न मिळाल्याने तो असं उभं राहून गडबडीत जेवण करत असल्याचं दिसून येत आहे. डिलिव्हरी बॉयचा हा व्हिडिओ एका व्यक्तीने शूट केला असून सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. अनेक लोकांचे हे डिलिव्हरी बॉय जेवण पुरवतात, परंतु स्वतःचे जेवण करण्यास त्यांना वेळ मिळत नाही. सध्या सोशल मीडियावरती हा भावनिक करणारा व्हिडिओ व्हायरल होत आहे. अनेक लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया या व्हिडिओला आलेल्या आहेत.